काॅलेज आॅफ फिजिकल एज्युकेशन क्रीडांगणावर आॅलम्पिक दिवसानिमित्त एक दिवसीय हॉकी प्रेक्षणीय सामने घेण्यात आले होते. या प्रसंगी स्पर्धेकरिता कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन शिवाजीनगर उमरसरा यवतमाळचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र क्षीरसागर, प्राचार्य अभिजित पवार, हर्षा इंगळे, संजय सातारकर, अंकिता कपिले उपस्थित होते. शालेय स्पर्धेच्या पूर्वतयारीकरिता या स्पर्धेचे आयोजन महत्त्वाचे मानले जाते. मोठ्या संख्येने पालकांनी या स्पर्धेकरिता उपस्थित उपस्थिती दर्शवली होती. मेजर ध्यानचंद हॉकीचे जादूगार यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून स्पर्धेला सुरुवात झाली. खेळाडूंनी दर्जेदार खेळ करून उपस्थितांची मने जिंकली. यशस्वी आयोजनकरिता हॉकी असोसिएशनचे अध्यक्ष सूरज गुप्ता, हॉकी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष व हाॅकी असोसिएशन आॅफ डिस्टीक्ट यवतमाळच्या सचिव मनीषा आकरे तसेच परिश्रम घेणारे खेळाडू संकेत महल्ले, पप्पू झोंबाडे, यश धुमाळ, शुभम खदरकर, पंकज उईके, मोहन मेश्राम, मंथन गोलाई, रियानी गाडेकर, श्रावणी दरणे, नंदनी झोंबाडे, गायत्री पुरी, जान्हवी राऊत, श्रेया वासेकर, गायत्री सांगळे, आचल अवधूत, पलक सवाईमुल यांनी परिश्रम घेतले.